नमस्कार, आज आपण एक स्पेशल मसाला घरीच बनवून त्यापासून हा वाटाणे भात बनवला आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करतोय. मसाला बनवण्यासाठी एक पॅन मी गरम करत ठेवला आहे. हलकंसंच गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये दोन तमालपत्र, एक स्टार फूल, एक मसाला वेलची घालायची आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. मसाल्यांमध्ये एक हा इन्ग्रेडियंट्स येतो, याचं नाव मला माहीत नाही आहे. हे 3 घेतलेले आहेत ते बघा. 4 काळी मिरी आणि 4 लवंग घेतलेले आहेत. फ्लेम बारीकच ठेवायची, नाही तर मसाले जळून जातील. 1 चमचा धणे टाकायचे, छोट्यातला जो चमचा असतो ना पोहे खायचा तो वाला. 1 चमचा शहाजिरे, मसाल्यांमध्ये जो शहाजिरे येतो ना तो वापरला आहे ते टाकायचं. आता पटापट हे जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मसाले जास्त भाजायचे नाहीत. फक्त त्यातलं आतमधला जो मॉइश्चर आहे तो आपल्याला घालवायचा आहे, म्हणून बारीक फ्लेमवरती हे मसाले आपण परतवून घेतोय, भाजून घेतोय. फ्लेम मोठी करायची नाही. सर्वात महत्त्वाचं, पॅन जो आहे तो अगदीच जास्त गरम करायचा नाही, नाही तर मसाले टाकल्यावर ते लगेच करपून जातात. तर या ठिकाणी पहा, एक 35 ते 40 सेकंद झालेली आहेत आणि आपले मसाले लगेचच हे जे आहेत ते गरम होतात, कारण जास्त मसाले आपण या ठिकाणी भाजलेले नाही आहेत, कमी मसाले आहेत त्याच्यामुळे पटकन गरम झालेले आहेत, भाजून निघालेले आहेत. बघा असं चेक करायचं. ही वेलची आहे ती लगेच फुटत आहे, ती आतून अशी मस्त कडक झालेली आहे, म्हणजे मसाले भाजलेले आहेत. किंवा मसाले भाजताना जे धणे आहेत ते उडू लागतात, धण्यातून आवाज येऊ लागतो, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजून झालेत. आता लगेच गॅस बंद करायचा. हे मसाले आहेत ते आता आपण थंड होऊन देतोय. मसाले थंड झाले की आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे, याची पावडर बनवून घ्यायची. मसाले जर जास्त भाजले गेले तर मसाल्याची चव ही बिघडते, त्यामुळे तुमचा मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे मसाले भाजताना ही एक काळजी नक्की घ्यायची. तर या ठिकाणी बघाल तर मी व्यवस्थित मिक्सरला पावडर बनवून घेतली आहे. आपला जो वाटाणा भातासाठीचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. थोडा जास्त वेळ लागू शकतो कारण आपण कमी क्वांटिटीमध्ये मसाले बनवतोय, त्यामुळे मिक्सरमध्ये ग्राइंड करताना थोडा जास्त वेळ लागतो पूर्ण पावडर होण्यासाठी. तर हा मसाला आपला तयार झालेला आहे, जो सिक्रेट मसाला आहे. आता आपण वाटाणे भात बनवायला सुरुवात करतोय. थोडंसं तेल घालायचं, 2 ते 3 पळी इतकं तेल घातलं. यामध्ये एक तमालपत्र घालायचं, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, 2 लवंग, 3 काळी मिरी, म्हणजेच इथे आपण खडे मसाले जे आहेत ना ते घालायचे, त्याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो वाटाणे भातामध्ये. 1 चमचा जिरं घातलं. आता तेलामध्ये जिरं तडतडलं की लसूण घालायचं. 2 चमचे मी लसूण घालतीये, जो बारीक मी चॉप करून घेतला आहे. फ्लेम ही बारीकच ठेवायची, मसाले घालताना फ्लेम कधीही बारीकच ठेवायची, नाहीतर मसाले लगेच करपतात. घातलेला लसूण मंद आचेवरती व्यवस्थित परतवून घ्यायचा, साधारण 15 ते 20 सेकंदासाठी, जास्त नाही, हलकसंच. आता यामध्ये आपण कांदा घालतो. एक मीडियम म्हणजे जो मोठा साईजचा कांदा असतो तो घ्यायचा, मीडियम तर मोठ्या साईजचा कांदा, तो बारीक कापून यामध्ये आपण घातलाय. कांदा देखील व्यवस्थित मंद आचेवरती आपण परतवून घेतोय. फ्लेम मोठी करू नका, नाही तर घातलेले मसाले आहेत ते थोडेसे करपतात. मंद आचेवरती कांदा हा व्यवस्थित परतवून घेतला. आता यामध्ये 2 हिरवी मिरची घेतली आहे, जी तिखट मिरची आहे ती वापरते, कारण यामध्ये आपण कोणतेही लाल तिखट घालणार नाही आहोत, त्यामुळे 1 वाटी मटार घेतलेली आहे, जो ताजा मटार असतो तो वापरलाय. अर्धी वाटी कोथिंबीर, म्हणजे अर्धीपेक्षा थोडीशी वाटी कोथिंबीर वापरली आहे. फ्लॉवर वापरला आहे अर्धी वाटी, बारीक कापून वापरला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा फ्लॉवर. आता घातलेल्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फ्लेम बारीकच आहे. मंद आचेवरती साधारण 1 मिनिटभर या भाज्या परतवून घेतल्या. आता यामध्ये सिक्रेट मसाला घालतोय. 2 छोटे चमचे भरून तुम्ही मसाला घालायचा, जो आपण सिक्रेट मसाला बनवलाय तो. चवीपुरतं मीठ, साधारण 2 ते 2.5 चमचे मीठ लागतं. अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडासा कमी चमचा मी काळी मिरी पावडर वापरलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण इथे कोणतेही मसाले वापरणार नाहीत, फक्त एवढेच मसाले आपण वापरलेत. 2 छोट्यातले चमचे जे आहेत, जो आपण पोहे खायचा चमचा येतो त्याने आपण बनवलेला सिक्रेट मसाला घालायचा. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्ध्याहून थोडीशी कमी काळी मिरी पावडर वापरली आहे. बस एवढेच लक्षात ठेवायचे मसाले, तेच आपण इथे वापरले. हलकंसं मिक्स केलं.
आता यामध्ये 1 वाटी इतकं तांदूळ घेतले. ज्या वाटीने आपण मटार घेतली होती, ज्या वाटीने आपण भाज्या घेतल्या त्याच वाटीने मी इथे तांदूळ घेतलेत. एक पूर्ण वाटी भरून तांदूळ घ्यायचे आहेत. शक्यतो तांदूळ जो आहे तो नवा वापरू नका, नव्याचा जो तांदूळ असतो त्याचा भात चिकट होतो. 1 वाटी तांदूळ धुवून टाकलाय. एका वाटीसाठी मी 3 वाटी इतकं पाणी टाकलं इथे.
तांदूळ घेताना जी वाटी आहे ती पूर्ण भरून घ्यायची आणि हा जो बनवलेला भात आहे तो बरोबर 2 माणसांसाठी पुरतो. आता आपण हा तांदूळ शिजवून घेतोय. फ्लेम आत्ता तुम्ही मोठी केलीत तरीही चालेल. झाकण ठेवायचं आणि मीडियम ते मोठ्या फ्लेमवरती आता आपण शिजवतोय.
एक 10 मिनिटानंतरला म्हणजे अधूनमधून झाकण उघडून बघायचं. अगदीच झाकण ठेवल्याने पूर्णपणे भात होईपर्यंत बघितलंच नाही असं अजिबात करायचं नाही. तर आता पहा, थोडंसं पाणी आपल्या भातामध्ये शिल्लक आहे. आता फ्लेम जी आहे ती बारीक करायची, म्हणजे पूर्णपणे भात आपल्याला सुकून द्यायचा नाही. 80% भात हा आपला शिजलेला आहे, 20% शिजायचा बाकी आहे. तो आता आपण वाफेवरती शिजवून देतोय. फ्लेम बारीक केली आहे आणि आता झाकण ठेवायचं आणि राहिलेला जो 20% भात आहे तो आपण वाफेवरती परत शिजवून घेतोय. तर बारीक फ्लेमवरती मी साधारण 7 मिनिटं झाकण ठेवलं आणि वाफेवरती हा भात शिजवला होता. बघा, मी काय केलं, 7 मिनिटानंतर गॅस बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतरला पण झाकण ठेवून जी आतमधीतली वाफ आहे त्या वाफेवरतीच हा भात मी परत म्हणजे शिजवून दिला. मी लगेचच झाकण काढलेलं नाही. असं केल्याने काय होतं, जो भात आहे ना तो आतली जी वाफ आहे त्या आतल्याच वाफेवरती शिजला जातो. तर जवळजवळ 15 ते 20 मिनिटं हा भात होण्यासाठी आपल्याला लागतात. गरम आहे त्यामुळे हा असा चिपकलेला दिसतोय. जसा हा थंड होतो तसा भात आहे तो मोकळा होऊ लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, त्यासोबत चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटतोय आपण पुढच्या रेसिपीमध्ये.